नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील ST प्रवाशांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता ST महामंडळाच्या बसचे लाईव्ह लोकेशन सुद्धा समजणार आहे. सध्या राज्यामध्ये एका शहरातून दुसऱ्या शहरात प्रवास करण्यासाठी तसेच एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी आजही lalpariचा पर्याय सर्वात बेस्ट ठरतो. राज्यात रेल्वेप्रमाणेच बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या फारच उल्लेखनीय आहे. मात्र lalpariचा प्रवास हा जेवढा मनोरंजक, सोयीचा आणि खिशाला परवडणारा आहे, तेवढाच हा प्रवास प्रवाशांसाठी तापदायक देखील ठरतो. बसने जायचे म्हटले तर बस ST स्टँडवर कधी पोहोचणार, आपल्या गावात lalpariचे आगमन नेमके कधी होणार याची योग्य माहिती प्रवाशांना मिळत नाही. ST नेमकी कधी येणार याची योग्य वेळ प्रवाशांना माहीत नसते आणि यामुळे अनेकदा बस स्टँडवरच प्रवाशांना तासनतास ताटकळत उभे राहावे लागते. जर तुम्हीही कधी STने गेला असाल तर तुम्हाला देखील अशा अडचणी फेस कराव्या लागल्या असतीलच. त्यामुळे STचा प्रवास हा प्रवाशांसाठी जेवढा सोयीचा ठरतो तेवढाच हा प्रवास तापदायक देखील ठरू शकतो. पण आता प्रवाशांची ही अडचण दूर होणार आहे, कारण ST महामंडळाची बस केव्हा स्टँडवर येणार, सध्या बस कुठे आहे, अशा सर्व महत्त्वाची माहिती आता प्रवाशांना आपल्या मोबाईलवरच मिळू शकणार आहे. म्हणजेच STचा प्रवास सुद्धा आता हायटेक होणार आहे. प्रवाशांना आता lalpariचे लाईव्ह लोकेशन समजणार आहे आणि यामुळे STचा प्रवास फारच आरामदायी होईल अशी आशा व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात ST महामंडळाने विकसित केलेल्या ॲप्लिकेशनवर प्रवाशांना या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ॲप्लिकेशनच्या माध्यमातून प्रवाशांकडे असलेल्या तिकिटावरील क्रमांकावरून STचे लाईव्ह लोकेशन प्रवाशांना समजणार असल्याची माहिती महामंडळाकडून देण्यात आली आहे. प्रवाशांना लाईव्ह लोकेशन समजावे यासाठी ST महामंडळाच्या ताफ्यात असणाऱ्या बस गाड्यांना व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम बसवले जाणार आहे. या दरम्यान ही सर्व प्रक्रिया येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण होईल आणि त्यानंतर ही सुविधा प्रवाशांसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर येत्या काही आठवड्यामध्ये प्रवाशांसाठी ही सुविधा उपलब्ध होणार असल्याची माहिती हाती येत आहे. खरे तर आगाऊ तिकीट काढून देखील अनेकदा बस स्थानकात कधी येणार याची माहिती प्रवाशांना मिळत नाही, त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. दरम्यान प्रवाशांची हेच अडचण लक्षात घेऊन आता ST महामंडळाकडून आपल्या वाहनांवर व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम बसवले जाणार आहे आणि यामुळे STचे लाईव्ह लोकेशन प्रवाशांना मिळणार आहे.
ST महामंडळाच्या ॲप्लिकेशनवर हे लाईव्ह लोकेशन प्रवाशांना उपलब्ध करून दिले जाणार असून हे ॲप्लिकेशन प्रवाशांच्या सोयीसाठी मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार ST महामंडळाच्या ॲपमधील ट्रॅक बस या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तिकिटावरील ट्रिप कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर मग STचे लाईव्ह लोकेशन प्रवाशांना समजणार आहे. या ॲप्लिकेशनमध्ये इतर मार्गावरील बस गाड्यांचे थांबे देखील समजणार आहेत. ST महामंडळाच्या मुंबई सेंट्रल मध्यवर्ती कार्यालयामध्ये यासाठी नियंत्रण कक्ष स्थापित करण्यात आले असून याच्या माध्यमातून राज्यभरातील STवर नियंत्रण ठेवण्यात येणे शक्य होणार आहे. ST बिघडली किंवा अपघात झाला तर अशा इमर्जन्सीमध्ये या ॲपमधून संबंधित यंत्रणांना फोन करण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाणार आहे. ST महामंडळाच्या बस चालकांची आणि वाहकाची माहिती सुद्धा यामध्ये राहणार आहे. एखाद्या मार्गावर किती बस आहेत, बस सध्या कुठे आहे आणि ती स्थानकात येण्यास किती वेळ लागू शकतो यासारखी महत्त्वाची माहिती सुद्धा यामध्ये प्रवाशांना मिळणार आहे. नक्कीच यामुळे lalpariचा प्रवास आणखी रंजक होणार आहे, यात काही शंकाच नाही. प्रवाशांच्या सोयीसाठी ST महामंडळाने घेतलेला हा निर्णय नक्कीच कौतुकास्पद असून या निर्णयाचा राज्यातील लाखो लोकांना फायदा होणार आहे. यामुळे STने प्रवास करणाऱ्यांची संख्या देखील वाढणार आहे आणि यामुळेच STचा प्रवास हा सुद्धा आरामदायी होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.